अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 15 फेब्रुवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे जयाचा जैसा भाव तयासी तैसा देव, जयासी जैशी शक्ती तयासी तैसी प्राप्ती. श्री महाराजांच्याकडे येणारे असंख्यात भक्त रंगरूपाने वेगळे, वृत्ती विचाराने वेगळे, प्रत्येकाची सुखदुःखे, प्रत्येकाची मागणी. मोकळा कुणी येत नव्हता आणि मोकळा कुणी जात नव्हता. बाबांच्याकडे जातो मागण्यासाठीच, बाबाही त्याला रिक्त हस्ते पाठवायचे नाहीत. अरे आम्हाला तुला काही द्यायचं आहे, पण तुला घ्यायला काय, म्हणजे पिशवी आहे. हे झाले व्यवहारातले. पण देव आला द्यायला आणि पदर नाही घ्यायला, अशी प्रत्येकाची कायमची अवस्था व्हायची. मग बाबा म्हणायचे, जयाचा जैसा भाव तयासी तैसा देव, जयासी जैसी शक्ती तयासी तैसी प्राप्ती. हे झाले परमार्थातील. देव भावाचा भुकेला हाच दुष्काळ तयाला, देव भावाचा भावाचा नाही कुणाच्या बापाचा, हेही वरती बोलायचे. आम्ही आलो याच कारणाशी, बोलले जे ऋषी साच भावे वर्तावया. म्हणून भक्तांना माहीत असलेली वाक्य सुद्धा ते वारंवार बोलायचे. कधी ना कधी त्या हृदयामध्ये वाक्ये घुसतील ही आशा त्यांना होती. मात्र व्यक्तिशः ते ज्यांच्यासाठी बोलायचे त्यांच्या हृदयात बाबांचे वाक्य खसकन बाणासारखे घुसायचे. उद्देश एवढाच असायचा, खडकावर संततधार लावली तर अभेद्य खडक सुद्धा दुभंगतो. महाराजांचे हेच म्हणणे होते, तुम्ही भक्ती करता, भावाविना भक्ती, बळेविना शक्ती, नाकाविना मोती अशी तुमची भक्ती. नावेच्या बाहेर पाणी असावे, नावेत पाणी नसावे, नाहीतर मरणाशी गाठ येते. देवाला पैशाची जरूरत नाही, वस्तूंची नाही, वस्त्राची नाही. तो भावाशिवाय प्रसन्नच होणार नाही. भावेन देवम कलया नरेंद्रम, धनेन कांता कपटेन शत्रू.
राजाला खुश करायचे असेल तर कला हवी आहे, बायकोला खुश करायचे असेल तर धन हवे आहे, शत्रूला वश करायचे असेल तर कपटाला कपटानेच मारले पाहिजे अथवा विषाला विषानेच मारले पाहिजे. मात्र देवाला वश करण्यासाठी भावच हवा आहे. देव देव्हाऱ्यात नाही, देव मूर्तीत नाही, तर तो भावात मात्र नक्की आहे. एकदा का शुद्ध भक्तिभाव झाला की चराचरात भगवंताची अनुभूती येईल. तीर्थ, ब्राह्मण, देव, मंत्र, ज्योतिषी, वैद्य, गुरु या ठिकाणी तुमचा जसा भाव असेल तसेच आपणाला प्राप्त होणार आहे. भाव म्हणजे दुसरे तिसरे काही नाही, चित्ताशी भगवंताची एकरूपता म्हणजे भाव होय. देवा कारणे एक चित्त झाले की वित्ताचीही गरज नाही. भाव नसेल तर एरंडाचे गुऱ्हाळ होते, त्यात ना रस ना चव ना चोथा. तो भावबळाने आकळतो, भावबळाने आपण तरतो. घरातील साधी देवपूजा जरी करायची झाली तरी आज माझा नंबर नाही, आज ताईचा, उद्या दादाचा, मग माझा, अशा देवपूजेने तो कसा पावेल? वडिलार्जित इस्टेट म्हणून देव्हाऱ्यातले देव आपण सांभाळत असतो, यापेक्षा त्याला आपल्या जीवनात फारसे महत्व नसते. खरंच देव्हाऱ्यातला देव बोलायला लागला तर भूत म्हणून आपण माडीवरून खाली टाकून देऊ. आपली बुद्धी अशी आहे. म्हणून माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगाच्या तुटी, सर्वस्व अर्पावे शेवटी, प्राण तोही अर्पावा. म्हणून सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणतात, अलीकडे देव लोटताना उकिरड्यात जायला लागले, यापेक्षा देवाची दुरावस्था कोण करणार? खराच भाव पाहावा तर वानर सेनेतील गंधमादन यांचा राम राम म्हणत मृत्यू पावला, मात्र रावण म्हटला नाही. ती वेडी भोळी शबरी तर तिच्याजवळ शुद्ध आणि भोळ्या भक्ती भावाशिवाय दुसरे काय होते? भोळ्या भावनेने रामाला उष्टी बोरे दिली आणि राम आपलासा करून घेतला. अशी भावभोळ्या भक्तीची एक तारी असावी, कारण तो भावनेचा भुकेला मुरारी आहे. अशी एक तारी वाजू लागली की पोस्टातल्या तार यंत्रासारखे वाजते. इकडे खडखट्ट वाजले की तिकडेही खडखट्ट वाजते. तुका म्हणे येथे दिसे तैसे तेथे पिसे. तो विणाच्या झंकाराने, तबल्याच्या तालाने, पेटीच्या सुराने वश होत नाही. भावामुळे ध्रुवाचे वय पाहिले नाही, गजेंद्राची बुद्धी पाहिली नाही, सुदाम्याचे किती धन आहे पाहिले नाही, विदुरा घरच्या कण्या झोडल्या, व्याधाचे आचरण पाहिले नाही, कुब्जा किती कमनीय आहे पाहिले नाही. त्या परमेश्वराला का म्हणून विचारले तर त्याचे उत्तर एक एकच येईल. मी भक्तीला, भावाला भुलतो, कारण मला भक्तिभाव प्रिय आहे. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव.